नमस्कार मंडळी, नवीन एका इंटरेस्टिंग व्हिडिओमध्ये सर्वांचं मनापासून स्वागत आहे. मित्रांनो, महाराष्ट्रातील सर्व शेतकऱ्यांसाठी अतिशय आनंदाची आणि मोठी अपडेट समोर आलेली आहे. केंद्र सरकारकडून पीएम किसान योजनेचा एकोणावीसवा हप्ता कधी येणार याची तारीख डिक्लेअर झालेली आहे. त्या तारखेला पीएम किसान योजनेचा हप्ता सर्व पात्र शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये जमा होण्यासंदर्भात महत्त्वाची अपडेट समोर आलेली आहे. तर आता ही अधिकृत तारीख कोणती आणि आपल्या देशाचे श्री शिवराज सिंग चौहान यांच्या माध्यमातून ही तारीख डिक्लेअर झालेली आहे, जाहीर झालेली आहे. त्यांनी नेमकं काय म्हटलं आहे हे आपण या ठिकाणी जाणून घेऊया.
कि किसान सम्मान निधि जो छोटे किसानों के लिए वरदान सिद्ध हुई है, वो किसानों के खाते में डालने के लिए चौबीस फरवरी को प्रधानमंत्री जी का दौरा भागलपुर में संभावित है. उस दौरे की तैयारी के संबंध में भी हमने चर्चा की है.
तर शेतकरी मित्रांनो, अशा पद्धतीने चोवीस फेब्रुवारी रोजी सर्व महाराष्ट्रातील शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये पीएम किसान योजनेचे पैसे येणार आहेत. पीएम किसान योजनेसंदर्भात अतिशय महत्त्वाची अपडेट समोर आली होती आणि ती अपडेट तुमच्यापर्यंत शेअर करण्याच्या उद्देशाने ही व्हिडिओ बनवली होती. महाराष्ट्रातील सर्व शेतकऱ्यांसाठी ही व्हिडिओ अतिशय महत्त्वाची असल्या कारणाने त्यांच्यापर्यंत ही व्हिडिओ पोहोचवण्यासाठी सहकार्य करा. चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला आता सबस्क्राईब करा. तोपर्यंत धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.